इगतपुरी मुंबई नाशिक हायवे कसारा घाटामध्ये लोखंडी सळाया घेऊन जाणाऱ्या कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यामुळे 7 ते 8 फोर व्हीलर गाड्यांना कंटेनरनं धडक दिली. त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु 5 ते 6 जण गंभीर जखमी तसंच 3 ते 4 जण किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना जवळीलच इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेतून दाखल करण्यात आलं. घाटामधील धुके सदृश छोटे छोटे वॉटरफॉल्स बघण्यासाठी पर्यटक रस्त्याच्या कडेला गाड्या थांबवत असतात. तीव्र उताराच्या ठिकाणी गाडी थांबवण्यास बंदी घालावी आणि वाहतूक पोलीस प्रशासनानं यावर अधिक लक्ष द्यावं. वारंवार होणाऱ्या नवीन कसारा घाटातील घटना यांना कारणीभूत तेथील रस्त्याला गतिरोधक नसणं, तीव्र उताराच्या कारणानं इमर्जन्सी ब्रेक फाईल पॉईंट कमी भासत आहेत. घाटाच्या मधोमध असणारे ब्रेक फेल पॉईंट वाढवावे, घाटामध्ये स्पीड ब्रेकर जास्तीच्या प्रमाणात द्यावे, ही मागणी वारंवार होत आहे. प्रतिनिधी रोहन शेजवळ, लोकराज्य न्यूज, इगतपुरी.